रेड लाईट एरिया, दारू पिऊन महिलेची छेड, फोनवरून न्यूड फोटोची मागणी आणि सुप्रीम कोर्टाने प्रशासनावर ओढलेले ताशेरे. डॉक्टर महिला हत्या आणि बलात्कार प्रकरणात मुख्य आरोपी Sanjay Roy बद्दल आणखी धक्कादायक खुलासे आता समोर आलेत. गुन्हा घडला त्या रात्री हत्या आणि बलात्कार करण्याआधी तो काय करत होता याबद्दलची माहिती समोर आली आहे. आणि दुसरीकडे सुप्रीम कोर्टाने महत्वाची निरीक्षण नोंदवत प्रशासनावर ताशेरे ओढलेत. नेमकं काय काय घडलंय या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. नऊ ऑगस्टच्या रात्री पश्चिम बंगालमधल्या Kolkata त आरजी कर मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमध्ये एक ट्रेनी महिला डॉक्टर गंभीर अवस्थेत आढळली. त्यानंतर तिचा मृत्यू झाला, तिचा बलात्कार झाला होता आणि मग तिची हत्या झाली होती असे समोर आलं. त्यानंतर पोस्टमार्टम रिपोर्टमधून तिच्याबरोबर नेमकं काय घडलेलं याची संपूर्ण माहिती समोर आली. या पोस्टमार्टम रिपोर्टनुसार तिच्या शरीरावर चौदाहून अधिक जखमेच्या खुणा होत्या. कुठलंही फ्रॅक्चर झाल्याचं दिसून आलं नाही. डिटेल पोस्टमार्टम रिपोर्टमधल्या नोंदीनुसार डॉक्टर महिलेचे दोन्ही गाल, ओठ, नाक, डावा जबडा, मान, डावा हात, खांदे, ढोपर आणि प्रायव्हेट पार्टवर जखमांच्या खुणा दिसून आल्या. तिच्या बाह्य आणि अंतर्गत जननांगांचं वजन एकशे एक्कावन्न ग्रॅम होतं. शरीराच्या अनेक भागात रक्ताच्या गुठळ्या जमा झाल्या होत्या. तिच्या शरीरावर आणि प्रायव्हेट पार्टवर झालेल्या या जखमा तिच्या मृत्यूपूर्वी झाल्या होत्या असंही पोस्टमार्टम रिपोर्टमधून समोर आलं. त्याबरोबरच पोस्टमार्टम रिपोर्टच्या आधारावर मेडिकल ऑफिसरने सांगितलं की दोन्ही हातांनी गळा आवळून तिचा मृत्यू झाला होता. तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये फोर्सफुल पेनिट्रेशन झाल्याचे सुद्धा पुरावे मिळाले. त्यानंतर आता या प्रकरणातला मुख्य आरोपी Sanjay Roy बद्दल एक धक्कादायक खुलासा समोर आलाय. डॉक्टर महिलेचा मृतदेह नऊ ऑगस्टला सापडल्याच्या एका दिवसानंतर आरोपीला अटक करण्यात आली होती. Kolkata उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर हे प्रकरण सीबीआयकडे सुद्धा गेलं होतं. त्याबद्दल इंडिया टुडेने आपल्या सूत्रांच्या हवाल्याने एक नवी माहिती समोर आणली. इंडिया टुडेने दिलेल्या माहितीनुसार आठ ऑगस्टच्या मध्यरात्रीनंतर Sanjay Roy एका मित्रासोबत सोनागाछीला गेला होता. हा उत्तर Kolkataचा रेड लाईट एरिया आहे. त्यानं सांगितलं की आरोपी रॉय त्या रात्री दारू प्यायला होता. सोनागाछीला पोहोचल्यावर रॉयचा साथीदार एका घरात घुसला तेव्हा संजय बाहेर उभा राहिलेला. रिपोर्टमध्ये सूत्रांच्या हवाल्याने असंही म्हटलंय की सोनागाछी नंतर ते दोघंही रात्री दोनच्या सुमारास दक्षिण Kolkataमधल्या चेतला या आणखी एका रेड लाईट एरियामध्ये गेले. इथे सुद्धा तसाच प्रकार घडला. आरोपीने मद्यधुंद अवस्थेत इथल्या एका महिलेची छेड काढली. नंतर त्याने एका महिलेला फोन करून तिचे न्यूड फोटो मागितले. या प्रकारानंतर Sanjay Royचा मित्र बाईक घेऊन घरी गेला, पण Sanjay Roy मात्र आपल्या घरी न जाता मध्यरात्री तीन वाजून पन्नासच्या सुमारास आरजी कर हॉस्पिटलचा ट्रॉमा युनिट सेंटरमध्ये फिरताना दिसला.
दरवाजा तोडून संजय मद्यधुंद अवस्थेत ऑपरेशन थिएटरमध्ये घुसला. पहाटे साडेचारच्या सुमारास तो हॉस्पिटलच्या इमर्जन्सी वॉर्डमध्ये पोहोचला आणि त्यानंतर थेट तिसऱ्या मजल्यावरच्या सेमिनार हॉलमध्ये गेला. पोलीस चौकशीत संजय रॉयने कबुली सुद्धा दिली आहे की ट्रेनी डॉक्टर गाढ झोपेत असताना त्याने तिला पाहिलं आणि तेव्हाच तिच्यावर बलात्कार केला. त्या रात्री रॉय अनेक वेळा हॉस्पिटलच्या परिसरात शिरल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलंय. त्यानंतर सीबीआयला सोमवारी kolkata न्यायालयाकडून संजय रॉयची पॉलिग्राफ टेस्ट करण्याची परवानगी सुद्धा मिळाली. त्यामुळे या संदर्भात आणखी नव्या अपडेट समोर येण्याची शक्यता वाढली आहे. दुसरीकडे सीबीआय या प्रकरणाचा तपास करत असताना दररोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. पण वीस ऑगस्टच्या दिवशी सर्वोच्च न्यायालयात याबद्दल सुनावणी झाली तेव्हाही काही प्रश्न समोर आले. सुप्रीम कोर्टाने या तपासाला दिशा देण्याचाही प्रयत्न केला. सर्वोच्च न्यायालयाने स्वतःहून या प्रकरणाची दखल घेत विशेष सुनावणी घेतली. या सुनावणीच्या वेळी सर्वोच्च न्यायालयाने पश्चिम बंगाल सरकारवर तीव्र शब्दात ताशेरे ओढले. महत्त्वाचे असे अनेक प्रश्न उपस्थित करत त्याबद्दल स्पष्ट नाराजी व्यक्त केली. या प्रकरणातल्या अनेक मुद्द्यांवर महत्त्वाची निरीक्षण नोंदवून चिंताही व्यक्त केली. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालच्या खंडपीठासमोर सुनावणी घेण्यात आली. सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी या प्रकरणावर बोलताना सूचना दिल्या, चिंता व्यक्त केली. शांतताप्रिय आंदोलकांवर सत्ता गाजवू नका, आपण त्यांच्याशी अत्यंत संवेदनशीलतेनं वागूया असं आवाहन सुद्धा पश्चिम बंगाल सरकारला केलं. काही पावलं उचलण्यासाठी देश दुसऱ्या अशाच प्रकारच्या घटनेची वाट पाहू शकत नाही असंही सर्वोच्च न्यायालयाने या सुनावणी दरम्यान नमूद केलं. या घटनेवरून काही गंभीर प्रश्नही उपस्थित केले. कोर्टाने म्हटलं की आम्ही या प्रकरणाची दखल घेतली कारण या प्रकरणावर एक राष्ट्रीय स्तरावर सार्वमत बनण्याची आवश्यकता आहे. महिला नोकरीच्या ठिकाणी जाऊ शकणार नसेल तर घटनात्मक समानतेला अर्थ काय आहे, असा सवाल सर्वोच्च न्यायालयाने यावेळी केला. डॉक्टरची हत्या झाल्याचं शवविच्छेदनात स्पष्ट झालं. रात्री उशिरा एफ आय आर नोंदवण्यात आला. मग तीन तास रुग्णालयातले अधिकारी काय करत होते? गुन्हा दाखल करण्यास इतका उशीर का लागला? अनैसर्गिक मृत्यूची नोंद का करण्यात आली? पीडितेच्या आईवडिलांना उशिरा मृतदेह का देण्यात आला? आणि त्याच रात्री हॉस्पिटलवर मॉबने हल्ला कसा केला? असेही काही प्रश्न सुप्रीम कोर्टाने विचारले. रुग्णालयावर जमावाने आक्रमण केलं, गंभीर सुविधांचं नुकसान झालं, त्यावेळी पोलीस काय करत होते? पोलीस एकंदरीतच काय करत होते? क्राईम सीन सुरक्षित ठेवणं हे पोलिसांचं काम नाही का? ते त्यांनी का नाही केलं? अशा शब्दातही सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढले.
देशभरातल्या डॉक्टरांना आवाहन करताना सुप्रीम कोर्ट म्हणालं की आम्ही डॉक्टरांना काम पुन्हा सुरू करण्याची विनंती करतो. जर रुग्णांनी आपला जीव गमावला तर काय करायचं? आम्ही एक राष्ट्रीय टास्क फोर्स स्थापन करत आहोत ज्यामध्ये विविध पार्श्वभूमीचे डॉक्टर असतील, संपूर्ण देशात अनुसरण करण्याच्या पद्धती सुचवतील, कामाच्या सुरक्षिततेची परिस्थिती असेल आणि तरुण किंवा मध्यमवयीन डॉक्टर त्यांच्या कामाच्या वातावरणात सुरक्षित असतील याची काळजी घेण्यासाठी ते काम करतील, असं आश्वासनही सुप्रीम कोर्टाने डॉक्टरांना दिलंय. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मृत महिला डॉक्टरचे फोटो आणि नाव रिव्हील होणार नाही अशाही सूचना, याची काळजी घ्या अशाही सूचना कोर्टाने दिल्या. मीडिया रिपोर्ट्सनुसार kolkata बलात्कार पीडितेचा फोटो सोशल मीडियावरून हटवण्याची मागणी करणारी याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली होती. ओळख उघड करणाऱ्या काही मीडिया संस्था आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या विरोधात दाखल केलेल्या या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केली. मीडिया संस्था ज्या प्रकारे पीडितेचं नाव आणि संपूर्ण ओळख उघड करतायत ते पूर्णपणे चुकीचं आहे असं कोर्टाने म्हटलं. या घटनेतल्या पीडितेची ओळख गुप्त ठेवण्यासाठी सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून तिचे फोटो तात्काळपणे हटवण्याचे आदेशही सुप्रीम कोर्टाने दिलेत. या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर मृत महिला डॉक्टरला न्याय मिळवून देण्यासाठी पद्म पुरस्कार मिळालेल्या सत्तर डॉक्टरांनी पंतप्रधान मोदींना पत्र लिहिलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यात हस्तक्षेप करावा असं पद्म पुरस्कार मिळालेल्या डॉक्टरांनी त्यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलंय. वैद्यकीय व्यावसायिकांच्या सुरक्षेसाठी कायद्याची कडक अंमलबजावणी करावी, लैंगिक अत्याचार करणाऱ्यांना कडक शिक्षा सुनावण्याचा निर्णय विशिष्ट मुदतीत घ्या, याबरोबरच टोटल पाच मागण्या या डॉक्टरांनी मोदींकडे केल्या आहेत. मग एकंदरीतच kolkata प्रकरणावरती आता सर्वच रीतीने किंवा सर्वच बाजूने काय काय करता येईल याचा विचार केला जाऊ लागलाय. आता यानंतर या प्रकरणात नेमकं काय समोर येतं, Sanjay Roy बद्दल काय माहिती किंवा काय अपडेट समोर येते आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.